जय शिवराय, मी सचिन भापकर, आपल्या शिवार आपला व्यवसायमध्ये आपलं स्वागत आहे। शेतकरी मित्रांनो, आज मी जो व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तो हायड्रोपोनिक्स शेतीच्या संदर्भात आहे। आज मी नागपूर येथे बालाजी नगर रिंग रोड येथे राहुल लंगडे यांच्या हायड्रोपोनिक्स सेटअप येथे आलेलो आहे। त्यांनी हा सेटअप टेरिसवर सेट केलेला आहे। तर भेटूया आपण राहुल लंगडे यांना।
नमस्कार मित्रांनो, मी राहुल लंगडे। मी माझ्या टेरेसवर 1100 स्क्वेअर फूट एरियामध्ये हायड्रोपोनिक्सची शेती करतो। सोबतच मी ट्रेनिंग देतो, कमर्शियल आणि होम सेटअप तयार करून देतो। जवळपास 5 वर्षापूर्वी मी ॲज अ हॉबी म्हणून हायड्रोपोनिक्स टेरेसवर चालू केलं। जसं सर्वांना माहिती आहे, कोरोना काळामध्ये भाज्यांची कमतरता जाणवायला लागली, आपल्या घरच्या घरी कशा प्रकारे भाजी करता येईल। तर मी याची जेव्हा ऑनलाईन माहिती काढली तर मला टेरेसवर बिना मातीची शेती कशी करायची याची माहिती मिळाली। तर मग मी त्याचा ऑनलाईन ट्रेनिंग घेतलं अगोदर। तर 2020 मे जून मध्ये मी माझा हायड्रोपोनिक सेटअप चालू केलं। 6 महिने जवळपास मी हॉबी सेटअप म्हणून केलं, स्वतः ग्रीन शेडनेट तयार केलं आणि 130 स्क्वेअर फूट मध्ये जवळपास 150 प्लांट्स मी लावले होते। त्यानंतर जसं मी शेती केली हायड्रोपोनिक्सची कमी जागेमध्ये, मला लोकांचं रिक्वायरमेंट आलं की आम्हाला हे शिकवा आणि आमच्या इकडे आम्हाला टेरेसवर करून द्यायचं आहे, तुम्ही करून द्याल का? तर त्यावेळी मग मी ट्रेनिंग सुरू केलं, ज्यामध्ये मी लोकांना जवळपास 3-3.5 महिन्यांपासून वर्षांपासून मी लोकांना हायड्रोपोनिक्सचं ट्रेनिंग देतोय। जवळपास 300 लोकांना मी हायड्रोपोनिक्स ट्रेनिंग दिलेलं आहे। सोबतच काही लोकांचे जवळपास 60 लोकांचे जवळपास मी घरचे सेटअप करून दिले आहे। यामध्ये तुम्ही बघू शकता की 50 झाडांपासून तर 100 ते 150-200 झाडांपर्यंत घरचे सेटअप तयार करतोय। कमर्शियल 10 सेटअप आपण केला, यामध्ये बचत गटांची 5 सेटअप आहेत जिल्हा परिषदेचे आणि 5 मोठे सेटअप आहेत, ज्यामध्ये 1 एकर पासून तर अर्धा एकर आणि 6000 स्क्वेअर फूट पर्यंत हायड्रोपोनिक सेटअप। यामध्ये शेडनेट हाऊस पण येतात, poly house with fan cooling आणि नॅचरल व्हेंटिलेटर असे 5 सेटअप आपण केलेले आहे। सो या अगोदर मी माझी जर माहिती सांगायची झालं तर मी 2009 साली इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग केलेलं आहे। मध्यंतरी 1 वर्ष मी इंजिनिअरिंग कॉलेजला लेक्चर होतो, त्यानंतर 2 वर्ष मी एमटेक केलंय VJTI मुंबईमधनं। 2013 ते 2018 जवळपास मी 5 वर्ष इंजिनिअरिंग कॉलेजला लेक्चर होतो। 2018 ते 2023 पर्यंत मी IT कंपनीमध्ये काम केलेलं आहे आणि 5 वर्षांपासून मी कंटिन्युअसली हायड्रोपोनिक्स करतो। तर यामध्ये मी मोठ्या ग्राहकांना कन्सल्टन्सी पण देतो की ज्यांच्या टेरेसवर आम्ही सेटअप करून देतो 200 स्क्वेअर फूट, 500, 1000 स्क्वेअर फूट पर्यंत। सोबतच ज्यांना कमर्शियली करायचं आहे 6000, 10,000 स्क्वेअर फूट, त्यामध्ये पण आम्ही कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करतो, सेटअप करून देतो आणि या प्रकारे आपण हायड्रोपोनिक्सचा प्रचार प्रसार करतो।
आपण राहुल लंगडे यांना महत्वाची माहिती विचारणार आहे। तर राहुलजी, सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की हायड्रोपोनिक्स म्हणजे काय?
हायड्रोपोनिक्स म्हणजे शब्दशः जर अर्थ घेतला, हायड्रो म्हणजे पाणी आणि पोनिक्स मीन्स म्हणजे काम करणे. तो पाण्यावर काम करणे म्हणजे एक प्रकारे हायड्रोपोनिक्स. सो जे झाडं असतात आपले पाण्यावर चालतात, पाण्यावर काम करतात, पाण्यावाटे ते आपले न्यूट्रिएंट्स घेतात. जे जमिनीतून खतं मिळतात ते झाडांना पाण्यावाटे जर मिळालं तर त्याला आपण हायड्रोपोनिक शेती म्हणू. या हायड्रोपोनिक शेतीमध्ये मग पाईपचा वापर केला जातो, टावरचा वापर केला जातो, डच बकेट, ग्रो बॅग यांचा मल्टिपल सोर्सेस मध्ये वापर केला जातो, ज्यामध्ये मातीचा कुठेही वापर नसतो. जे खतं असतात ते पाण्याच्या मार्फत दिले जातात. याला आपण हायड्रोपोनिक शेती म्हणतो.
हायड्रोपोनिक्स शेतीचे फायदे काय?
हायड्रोपोनिक शेतीमध्ये जसं आपण बघू शकतो की कमी जागेत जास्त झाडं लावता येतात. व्हर्टिकली ज्या एरियामध्ये आपण 2 ते 3 झाडं लावू शकतो, जर आपण तिथे टावर उभारला हायड्रोपोनिक्सचा तर 50, 100, 120 झाडं सुद्धा आपण त्या टावरमध्ये लावू शकतो सेम एरियामध्ये. व्हर्टिकली आपल्याला जाता येतं. सोबतच हायड्रोपोनिक्सचे फायदे असे की कमी जागेत जास्त उत्पन्न घेता येतं. झाडांच्या मुळांची वाढ कमी होत असल्यामुळे आपण कमी जवळजवळ आपण मल्टिपल झाडं लावू शकतो आणि चांगलं प्रोडक्शन व्हर्टिकली घेऊ शकतो.
पारंपरिक शेतीपेक्षा हायड्रोपोनिक्स कसे वेगळे आहे?
पारंपरिक शेतीमध्ये आपण जर बघितलं की पाण्याचा खूप जास्त वापर होतो, फ्लड इरिगेशन मध्ये पाणी दिलं जातं, त्यामुळे पाणी खूप जास्त लागतं. हायड्रोपोनिक्स मध्ये पाणी रिसर्क्युलेट होतं, वारंवार वापरल्या जातं, त्यामुळे पाण्याची कमतरता कमी भासते. सोबतच आपण प्रोटेक्टेड कल्टिवेशन म्हणजे ग्रीन हाऊस, पॉलीहाऊस तयार करतो, त्यामुळे इन्सेक्टची पण कमी अटॅक होतो. त्यामुळे सॉइल farming मध्ये आपल्याला इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड खूप स्प्रे करावं लागतात. हायड्रोपोनिक्स मध्ये आपण ते ऑर्गॅनिक स्प्रे आणि यांनी कंट्रोल जर केलं पेस्टिसाइड्सनी तर आपल्या कमी खर्चामध्ये जास्त प्रोडक्शन मिळतं कमी जागेमध्ये. हे एक हायड्रोपोनिक्सचा फायदा आहे.
हायड्रोपोनिक्स साठी कोणत्या पिकाची निवड करावी?
सहसा हायड्रोपोनिक्स मध्ये आपण सगळ्या प्रकारचे पिकं घेऊ शकतो. रेग्युलर आपल्या ज्या पालक, मेथी भाज्या जर घरच्यासाठी सेटअप करायचं असेल तर रेग्युलर भाज्या तुम्ही घेऊ शकता. पण जर कमर्शियल व्यावसायिक आपण जर स्वरूपामध्ये बघितलं तर यामध्ये ज्यांचा विदेशी भाज्या आहेत, एक्झॉटिक व्हेजिटेबल आपण ज्याला म्हणतो, तर या भाज्या आपण जर घेतल्या तर याच्यामध्ये चांगलं प्रॉफिट असतं. जसं की lettuce, basil, kale, cherry tomato, zucchini, bell peppers यांना कमर्शियल मागणी खूप असते आणि हेल्थ बेनिफिट्स या भाज्यांचे खूप जास्त असतात. तर या भाज्या जर तुम्ही घेतल्या तर कमर्शियल अँगलने याचा चांगला फायदा होतो.
हायड्रोपोनिक्स साठी आवश्यक असलेले घटक कोणते?
हायड्रोपोनिक्स मध्ये आपल्याला water tank, pipes, stand, setup, nutrients मॅनेजमेंटसाठी आपल्याला pH solution, pH meter, TDS meter, सोबतच जे 13 न्यूट्रिएंट्स लागतात ते water सोल्युबल 13 न्यूट्रिएंट्स लागतील, त्याचा प्रॉपर आपण एक सेटअप तयार केला, या सगळ्यांचा वापर करून आपण परफेक्ट प्रकारे हायड्रोपोनिक्स करू शकतो.
हायड्रोपोनिक्सचे विविध प्रकार कोणते?
हायड्रोपोनिक्स मध्ये आपण सध्या 6 प्रकार आहेत. यामध्ये पाण्यावर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे झाडं लावू शकता. जर तुम्ही पाईपमध्ये लावलं, स्क्वेअर पाईपमध्ये त्याला NFT setup म्हणतात. राऊंड पाईपमध्ये जर आपण झाडं ग्रो केले तर त्याला DFT, deep flow technique म्हणतात. याशिवाय डच बकेट सेटअप बघू शकता आपण. या डच बकेट सेटअप मध्ये तुम्ही मोठे प्लांट्स लावू शकता, ज्यामध्ये प्रोडक्शन 5 किलो किंवा 10 किलो अशा प्रकारे रेंजमध्ये येतं. तर मोठे झाड असं टॉईंग मध्ये दोरींनी बांधून आपण लावू शकतो, याला डच बकेट सेटअप म्हणतात. एरो टावर, जसा हा टावर बघू शकता, या टावरमध्ये तुम्ही मल्टिपल प्लांट्स लावू शकता. या टावरमध्ये 32 प्लांट्स ॲट अ टाइम लावलेले आहेत. कमी जागेत 2 स्क्वेअर फीट मध्ये आपण इतके सारे झाडं लावू शकता. तर हा एरो टावर झाला. या व्यतिरिक्त DWC deep water culture एक सेटअप आहे. सोबतच ॲक्वापॉनिक्स पण आहे, ज्यामध्ये आपण थर्मोकॉलच्या शीटवर झाडं लावतो.
हायड्रोपोनिक्समध्ये पाण्याचे व्यवस्थापन कसे करावे?
हायड्रोपोनिक्स मध्ये आपण जसं सांगितलेलं आहे की पाण्याची रिक्वायरमेंट खूप कमी असते, तर आपण ड्रीप इरिगेशन किंवा जर आपण डीडब्ल्यूसी सेटअप केलं तर एका थर्मोकॉलच्या शीटच्या खाली एक पाण्याच्या कंटेनरमध्ये सुद्धा शेती करतो आणि पाण्याच्या सोबत आपण water सोल्युबल खतं देतो. त्याचा टीडीएस आणि प्रॉपर पीएच मॅनेजमेंट करून आपण ते सर्क्युलेट करवतो nft पाईपमध्ये किंवा मग डच बकेटमध्ये, ग्रो बॅगमध्ये.
पोषक तत्वांचे व्यवस्थापन हायड्रोपोनिक्समध्ये कसे केले जाते?
पोषक तत्वांमध्ये जवळपास calcium, nitrogen, NPK, magnesium, sulphur हे मॅक्रोन्युट्रिएंट्स मध्ये येतात. सोबतच मायक्रोन्युट्रिएंट आहेत आणखी 7 प्रकारचे, ते आपण प्रॉपरली पीएच, टीडीएस त्याचा मॅनेज करून देतो. यामध्ये टीडीएस हा जो आहे तो न्यूट्रिएंट किती क्वांटिटीमध्ये टाकलेला आहे ते आपण त्या टीडीएस मीटरवरून ठरवतो. तर जसं आपण एनपीकेचा रेशो असतो, न्यूट्रिएंटचा आपण लिक्विड फॉर्म मध्ये कंट्रोल करतो. पावडर फॉर्म मध्ये न्यूट्रिएंट्स येतात, एनपीके आणि इतर न्यूट्रिएंट्स आपण त्याला लिक्विड फॉर्म मध्ये कॉन्सन्ट्रेट तयार करतो. आणि जसं रिक्वायरमेंट आहे झाडांची, जसं छोटे झाड असतील लिफी व्हेजिटेबल, त्यांची 300 ते 700 टीडीएस ची रिक्वायरमेंट असते. ते टीडीएस मीटरनुसार आपण त्याच्या झाडांच्या वयानुसार आपण त्याची वाढ ठरवतो आणि मग तसं न्यूट्रिएंट तयार करतो. सोबतच फ्रुटिंग प्लांट जर असेल, म्हणजे ज्याचा वांगी, टोमॅटो किंवा चेरी टोमॅटो वगैरे यांचं न्यूट्रिएंट जवळपास 300 ते 1500 टीडीएस पर्यंत असतो. तर वयानुसार त्या त्या न्यूट्रिएंटचे आपण water सोल्युबल न्यूट्रिएंट, पीएच आणि टीडीएस मीटरनी ऍडजस्ट करतो.
हायड्रोपोनिक्समध्ये तापमान आणि आर्द्रता किती महत्वाची आहे?
जर आपण नॉर्मल घरच्या टेरेसवर करायला गेलं तर आपण नॉर्मल ग्रीन शेड मध्ये करू शकतो, बट कमर्शियल शेतीमध्ये आपल्याला प्रोडक्शन जास्त घ्यायचं असतं. तर जेव्हा इतर बाहेर वातावरणाचे खूप प्रॉब्लेम्स येतात, त्याच्यानी किडे आणि इन्सेक्ट्स वगैरे भरपूर येतात. आपण जर पॉलीहाऊस केलं तर त्याच्यामुळे आपण तापमान कंट्रोल करू शकतो. Shade net house, polyhouse, fan pad polyhouse आणि नॅचरल व्हेंटिलेटेड पॉलीहाऊस हे दोन प्रकार यामध्ये येतात. यामध्ये आपलं टेम्परेचर जवळपास फॅनपॅड पॉलीहाऊस मध्ये 10 ते 12 डिग्री आपण कमी करू शकतो. यामध्ये कूलरचा, फॅन आणि पॅडचा वापर केला जातो. तापमान जवळपास समरमध्ये जर 40-42 असेल नागपूरचं तापमान, तर आपण 30-32 पर्यंत तापमान आणतो. शिवाय दुसरा एक प्रकार आहे शेडनेट हाऊस, ज्यामध्ये आपण ग्रो बॅग सेटअप करतो. त्यामध्ये 4 ते 5 डिग्री, 6 डिग्री पर्यंत आपण तापमान कमी करतो, ज्यामध्ये आपण फॉगर्स वापरतो, फॅन पॅकेट कुलिंग वापरतो आणि स्प्रिंकलर्सचा वापर करतो.
हायड्रोपोनिक्ससाठी ग्रीन हाऊस आवश्यक आहे का?
हो, जर कमर्शियल शेती करायची असेल तर ग्रीन हाऊस म्हणजे पॉली हाऊस किंवा शेडनेट हाऊस कंपल्सरी आहे. जर घरच्या घरी कमी जागेत करायचं असेल तर ऑप्शनल आहे, पण जर व्यावसायिकदृष्ट्या करायचं झालं असेल, प्रॉफिट जास्त हवे असेल तर ग्रीन हाऊस महत्वाचं आहे.
हायड्रोपोनिक्समधून अधिक उत्पादन कसे घेता येईल?
हायड्रोपोनिक्स मध्ये आपल्याला जर जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचे आहे तर त्याचं nutrient management, pH management proper training घेऊन तुम्ही तयार केलेलं पाहिजे. विदाऊट ट्रेनिंग जर घेतलं तर तुम्हाला त्याचे disease management, pest management proper करता येणार नाही. आपण यासाठी आपण ट्रेनिंग पण प्रोव्हाइड करतो.
कोणत्या भाज्या हायड्रोपोनिक्समध्ये सहजपणे वाढवता येतात?
जनरली सगळ्या भाज्या हायड्रोपोनिक्स मध्ये चांगल्या वाढतात, बट ब्रिंजल्स झालं, tomato, bell peppers, cherry tomato आणि पालेभाज्यांमध्ये लेट्यूस, बेसिल, केल, पालक, सांबार या चांगल्या प्रकारे लावता येतात.
हायड्रोपोनिक्स मध्ये पिकांची वाढ कशी होते?
हायड्रोपोनिक्स मध्ये जसं प्लांट्सला आपल्याला न्यूट्रिएंट्स लागतात, तर इथे माती नसल्यामुळे आपण पाण्यावाटे न्यूट्रिएंट्स देतो। तर पाण्याचे आपण TDS आणि पीएच मॅनेजमेंट करून त्याचं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करतो आणि जी वाढ गरजेनुसार असते, जसं छोटे प्लांट्स असतील त्याला आपण न्यूट्रिएंट त्याच्या रूट डेव्हलपमेंटला देऊ। जसं प्लांटची वाढ होत असेल तर आपण त्याच्यासाठी फॉस्फरस आणि जर फ्रुटिंग असेल तर पोटॅशियम, या प्रॉपर त्याच्या एजनुसार आपण त्याचं प्लांटेशन आणि न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करू शकतो। या प्रकारे चांगली वाढ हायड्रोपोनिक्स मध्ये घेता येते।
हायड्रोपोनिक्स पिकाचे व्यवस्थापन कसे करावे?
पिकांच्या व्यवस्थापनामध्ये आपण मल्टिपल फॅक्टर्स येतात, जसं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, जसं आपण ऑलरेडी डिस्कस केलाय की आपण त्यावेळी ज्या वयाचं प्लांट असेल त्या त्या वेळेचं तेवढं न्यूट्रिएंट आपल्याला करावं लागेल। जसं प्लांट छोटा आहे 300 TDS nutrient द्यायचं, मिड रेंजमध्ये 600 ते 700 TDS, आणि फ्रुटिंग प्लांट असेल तर ते त्यांचं जेव्हा फ्रुटिंग येतं तर 1400 ते 1500 TDS manage करावं लागतं। या केसमध्ये फ्रुटिंग आणि फ्लॉवरिंग जर आली असेल तर बोरॉन आणि पोटॅशियमचा प्रॉपर प्रमाणात स्प्रे करणं गरजेचं आहे। हे जर आपण सगळं प्रॉपरली मॅनेज केलं तर आपलं फ्रुटिंग आणि हार्वेस्ट वगैरे वाढतो।
हायड्रोपोनिक्स पिकामध्ये पिकांचे व्यवस्थापन कसे करावे?
पिकांच्या व्यवस्थापनामध्ये आपण जसं पेस्ट मॅनेजमेंट महत्वाचं आहे, पॉली हाऊस आणि शेडनेट हाऊस आपण करतो, पण तरी पण काही जे डोळ्यांनी न दिसणारे इन्सेक्ट्स असतात, छोटे इन्सेक्ट्स येऊ शकतात, पेस्ट म्हणतात त्याला, तर आपण यामध्ये ऑर्गॅनिक वेनी पण पेस्टिसाइड वापरू शकतो। नीम ऑइल 10,000 ppmचं, दशपर्णी अर्क किंवा ट्रायकोडर्मा यांची स्प्रे करू शकतो। केमिकल पेस्टिसाइड पण तुम्ही वापरू शकता कमी प्रमाणात, कारण की इतकं जास्त अटॅक नसतो। त्यामुळे आपण जर त्यांचं पेस्टिसाइड आणि इन्सेक्टिसाइडचा प्रॉपर शेड्यूल मेंटेन केला, सोबतच न्यूट्रिएंट जे असतात water सोल्युबल न्यूट्रिएंट, मायक्रोन्यूट्रिएंट हे आपण स्प्रेच्या फॉर्ममध्ये देऊ शकतो। तर अशा प्रकारे आपण पिकांची मॅनेजमेंट करतो हायड्रोपोनिक्स।
हायड्रोपोनिक्स पिकांचे रोग आणि कीड व्यवस्थापन कसे करावे?
तर जसं पॉलीहाऊसचा फायदा हाच आहे की इन्सेक्ट्स आणि डिसिजेस कमी येतात, पण जर कधी जर आले तर आपण त्याची पानांच्या खाली आपण त्याचं इन्सेक्ट बघू शकतो की कोणत्या प्रकारचा इन्सेक्ट आहे। सोबतच आपण हे स्टिकी ट्रॅप लावले आहे, या स्टिकी ट्रॅपवर वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेक्ट्स चिपकतात। तर या इथे ॲफिड्स आहे, माइट्स आहे किंवा आणखी जे पण रस शोषक किडे असतात ते इथे दिसतात। जे प्रकारचा किडे आपल्या इथे अटॅक करता चालू केलेला आहे झाडांवर, त्या प्रकारचा आपण स्प्रे झाडांना देऊ शकतो। सो अशा प्रकारे आपण पेस्ट मॅनेजमेंट करू शकतो। सोबतच तुम्ही प्रिव्हेंटिव्ह म्हणून नीम ऑइलचा रेग्युलरली स्प्रे केलं तर आपल्या इथे हे इन्सेक्ट्स येणारच।
हायड्रोपोनिक्स मधील पिकांची गुणवत्ता कशी वाढवावी?
जसं पीएच आपण जनरली शेतामध्ये मॅनेज करू नाही शकत, तर पीएच मॅनेजमेंट प्रॉपर केलं, पीएच एक स्टँडर्ड रेंज आहे 5.5 ते 6.5च्या आतमध्ये पीएच असायला हवा। त्या पीएच रेंजमध्ये जर आपण मेंटेन केलं तर मुळांची वाढ आणि झाडांची वाढ चांगली होते। तर या प्रकारे आपण जर TDS आणि पीएच प्रॉपर मॅनेज केलं तर क्वालिटी आणि गुणवत्ता झाडांची वाढते। सोबतच त्याला ज्या ज्या वेळी जे स्प्रे हवे असतात, पोटॅशियम स्प्रे, मायक्रोन्युट्रिएंट स्प्रे आणि इतर न्यूट्रिएंटचे स्प्रे पण आपण देतो। सोबतच इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड प्रॉपर दिलं, त्यांचं एअर सर्क्युलेशन आणि टेम्परेचर कंट्रोल केलं तर याची गुणवत्ता, क्वालिटी युनिफॉर्म येतं आणि चांगल्या क्वालिटीचे फळ तुम्हाला किंवा भाज्या पालेभाज्या मिळू शकतात।
हायड्रोपोनिक्स शेतीचा खर्च किती असतो?
जर आपण एकरी खर्च म्हटलं तर NFT पाईपचा खर्च खूप जास्त असतो. एकरी 70 लाख रुपये पॉलिहाऊसला लागतात, फॅनपॅड कुलिंगला. बट जर आपण शेडनेटचा विचार केला तर लो कॉस्टमध्ये जवळपास 4 लाखात 10 गुंठ्याचं किंवा 16 ते 17 लाखात 1 एकरचा आपण शेडनेट तयार करू शकतो. या व्यतिरिक्त जर आपण ग्रोबॅग सेटअप त्यामध्ये एक्स्ट्रा करतोय तर 10 लाखामध्ये वरचा ग्रोबॅगचा सेटअपचा खर्च होतो. तो जवळपास 25 ते 28 लाखात 1 एकर आपण ग्रोबॅग सेटअप करू शकतो. या व्यतिरिक्त जर NFT सेटअप जर पूर्णपणे हायड्रोपोनिक्सचा करायला गेलो फॅनपॅड कुलिंगमध्ये तर 70 लाख स्ट्रक्चरचा खर्च, ज्यामध्ये फॅनपॅड कुलिंग पण आलं आणि जवळपास 50 लाख ते 1 करोड इतर खर्च होऊ शकतो, ज्यामध्ये NFT pipe झाला, डच बकेट आला किंवा काही पर्सेंटमध्ये 50% ग्रोबॅग झाला. या सगळ्यांचा मिळून जवळपास 1.5 ते 2 करोड एकरी खर्च येतो NFT मध्ये. बट NFT आणि डच बकेटमध्ये जर ग्रोबॅग केला तर जवळपास 25 ते 30 लाखामध्ये एकरी खर्च येईल.
हायड्रोपोनिक्स शेतीसाठी प्रशिक्षण कुठे मिळेल?
हायड्रोपोनिक्स शेती ट्रेनिंगसाठी आपण प्रशिक्षण देतो. महिन्यात एका रविवारी आपल्या इथे ट्रेनिंग असतं. आपल्या या ट्रेनिंगमध्ये आपण पूर्णपूर्ण प्रॅक्टिकल माहिती देतो की जर्मिनेशन कसं करायचं, झाडांची सीड्स कसे टाकायचे, सोबतच झाड वाढ झाल्यावर त्याला कसे प्रकारे न्यूट्रिएंट आणि स्प्रे करायचा, 25 दिवसाचं, 20 दिवसाचं किंवा 1 महिन्याचं झाड झाल्यावर सेटअपमध्ये कशा प्रकारे ट्रान्सप्लांट करायचं, ट्रान्सप्लांट केल्यानंतर त्यांची काळजी कशी घ्यायची, सोबतच न्यूट्रिएंट जे आपण देतो त्यांना ते हायड्रोपोनिक न्यूट्रिएंट तयार कसे करायचे water सोल्युबल फॉर्ममध्ये, पीएच कसं मॅनेज करायचं, पीएच आणि टीडीएस मीटर हाताळायचे कसे, सोबतच H2O2 म्हणजे हायड्रोजन पेरॉक्साईड झालं, नीम ऑइल झालं, यांचे स्प्रे कसे करायचे, स्टिकी ट्रॅप्स कसे लावायचे आणि या व्यतिरिक्त जर काही इन्सेक्ट्स आलं तर कोणते स्प्रे करायचे, आपण प्रॉपर याचा शेड्यूल देतो आणि ही शेड्यूल सगळं ट्रेनिंगमध्ये इन्क्लुडेड आहे. सोबतच एकदा जर तुम्ही ट्रेनिंग घेतली तर मल्टिपल ट्रेनिंग तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट अटेंड करू शकता. आपण सर्टिफिकेशन प्रोव्हाइड करतो. सोबतच लाईफ टाईम कन्सल्टन्सी आपल्या ट्रेनिंगमध्ये इन्क्लुडेड आहे.
हायड्रोपोनिक्स व्यवसाय कसा सुरू करावा?
जर हायड्रोपोनिक्स शेती जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला ऍक्च्युअल शेतीची जमिनीची गरज नाही. तुम्ही तुमच्या बाल्कनीपासून किंवा जर तुमच्याकडे टेरेस गार्डन असेल, मी माझ्या 1000 स्क्वेअर फीट 1100 स्क्वेअर फीट एरियामध्ये मी चालू केलेलं. सो या एरियामध्ये मी ॲज अ हॉबी म्हणून चालू केलं, पण आता मी कमर्शियल शेती करतोय. सोबतच इतरांना पण कन्सल्टन्सी देतो आणि त्यांना पण माहिती देतो. तर तुम्ही तुमच्याकडे 200 स्क्वेअर फीट 500 स्क्वेअर फीट जर जागा असेल तर तुम्ही व्हर्टिकली ज्या एरियामध्ये तुम्ही 200 स्क्वेअर फीटमध्ये 200 किंवा 100 झाडं लावू शकले असते, त्या एरियामध्ये तुम्ही 500 आणि 600 झाडं लावू शकता. छोट्या प्रमाणात डायरेक्ट ग्राहकांना माल पोहोचवू शकता. एक्झॉटिक भाज्या ज्यांचा रेट 250, 300 आणि 400 रुपये किलो असतो, रिटेलला जर तुम्ही विकलं तर तुम्हाला प्रॉफिट येईल. मग जसं तुमची आवड निर्माण झाली आणि तुमच्याकडे क्लायंट असतील तर तुम्ही कमर्शियल वेनी मोठ्या एरियामध्ये शेती जमिनीवर पॉली हाऊस, ग्रीन हाऊस तयार करून मोठ्या प्रमाणात तुमचा प्रॉफिट वाढवू शकता. यामध्ये गव्हर्नमेंटच्या भरपूर स्कीम्स आहेत. स्टार्टअप पण तुम्ही तयार करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंटची फंडिंग मिळतं स्टार्टअपसाठी. हायड्रोपोनिक रिलेटेड भरपूर स्टार्टअप चालू झाले आहेत भारतामध्ये. तर तुम्ही आपला स्वतःचा स्टार्टअप करून छोट्या प्रमाणात चालू करून स्वतःच्या टेरेसवर चालू करून मोठ्या प्रमाणात हा बिझनेस करू शकता. यामध्ये तुम्ही एक्झॉटिकमध्ये strawberry, cherry tomato, bell peppers या एक्झॉटिक किंवा लेट्यूस, बेझिल, केल, बॉकचॉय यासारख्या लिफी व्हेजिटेबल घेऊ शकता.
हायड्रोपोनिक्ससाठी सरकारी योजना आहेत का?
हायड्रोपोनिक्स मध्ये जसं आपण पॉलिहाऊस आणि शेडनेट तयार करतो त्यासाठी सबसिडी आहे, 45 ते 50% सबसिडी मिळते. या व्यतिरिक्त जर तुम्ही ड्रिप इरिगेशनचे पाईप वापरताय, फॉगर्स वापरताय, त्याला वेगळी सबसिडी मिळते. पण जे आतमध्ये हायड्रोपोनिक्सचे जे तुम्ही सेटअप करता त्याला पाईपला, त्या सेटअपला वेगळी सबसिडी मिळत नाही. पण जर तुम्ही तुमचं स्टार्टअप चालू केलं असेल तर त्याची फंडिंग गव्हर्नमेंटला कमी इंटरेस्ट लोन मध्ये, agriculture इंटरेस्टचा जो रेट ऑफ इंटरेस्ट असतो त्यावर तुम्हाला लोन मिळतं. सो इनडायरेक्टली आपण म्हणू शकतो की थोडासा फंडिंग त्यामध्ये होऊ शकतो. सोबतच जर तुम्हाला सेटअपसाठी लोन मिळालेलं आहे तर 50% जरी सबसिडी मिळाली तर उरलेले 40% लोन मिळतं. सो तुम्हाला 10% खर्च करून तुमचा हायड्रोपोनिक सेटअप तयार करता येतो.
हायड्रोपोनिक्स मध्ये भविष्य आहे का?
हायड्रोपोनिक्सचं जर भविष्य बघितलं तर बघा, तुम्हाला सर्वांना माहित असेल की केमिकल farming सगळीकडे होत आहे. तर केमिकल्सचा खूप अटॅक होत आहे भाज्यांमध्ये, आपल्या पालेभाज्या, फळभाज्या. तर या भाज्यांचा कमी वापर करता आपण हायड्रोपोनिक्स मध्ये जर ऑर्गॅनिक पद्धतीने उगवलं भाज्या तर रेसिड्यू किंवा हेवी मेटल्स त्या भाज्यांमध्ये कमी राहतील. तर या लोक हेल्थ कॉन्शियस होत आहेत. कोरोनापासून लोकांना भाज्यांचं आणि पालेभाज्यांचं न्यूट्रिशनचं महत्व कळलेलं आहे. तर लोक थोडा एक्स्ट्रा पैसा पे करायला तयार आहेत, पण तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचे त्यांना भाजीपाला दिला तर लोक घ्यायला तयार आहेत. तर जर भविष्य बघितलं तर हायड्रोपोनिक्सचं भविष्य आहे. आणि हायड्रोपोनिक्सचं महत्वाचं असं की तुम्ही शहरामध्ये सुद्धा त्या सेटअप चालू करू शकता. आपल्या टेरेसवर ओपन प्लॉट्स असतील तिथे कमी जागेत हा बिझनेस चालू करू शकता आणि जास्त प्रॉफिट नफा तुम्ही घेऊ शकता.
हायड्रोपोनिक्स अन्न सुरक्षेसाठी कसे महत्वाचे?
बघा, जसं आता अन्न सुरक्षा म्हणजे काय, फूड सिक्युरिटी आपण जर म्हणू त्याला, तर फूडमध्ये अडल्ट्रेशन जनरली होतं. किंवा जर प्लांट्स जर बघितलं, पालेभाज्यांमध्ये केमिकल पेस्टिसाइड, सिस्टेमिक फंगिसाइड वगैरे वापरलं जातं. ते पानांच्या आतमध्ये सुद्धा ते फंगिसाइड असतात. काही इन्सेक्टिसाइड आहे जे कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड असतात, पण ते लेअरवर न मारता लोक सिस्टेमिक फंगिसाइड वापरतात. ते पानांच्या आतमध्ये सुद्धा असतात, फळांच्या आतमध्ये सुद्धा असतात आणि आपण हे वर्षोवर्ष खात आलोय. तर या भाज्यांचा आपण जर रेग्युलरली वापर केला तर लॉंग टर्म मध्ये कॅन्सर होतो. तर तेच जर आपण ऑर्गॅनिक पेस्टिसाइड वापरलं तर त्याचं जास्त हार्मफुल प्रॉब्लेम्स होणार नाही. तर याचा जर आपण फ्युचर विचार केला तर हेल्थ बेनिफिट्स आणि याचे भरपूर फायदे आहेत हायड्रोपोनिक्स मध्ये farming केल्यामुळे.
हायड्रोपोनिक्स शहरी भागासाठी योग्य आहे का?
शहरी भागांमध्ये जसं जागेची कमतरता असते, टेरेस असेल, बाल्कनी असेल तर तुम्ही घरचे सेटअप लावू शकता. जर टेरेस मोर दॅन 500 स्क्वेअर फूट पेक्षा जास्त असेल तर तुम्ही कमर्शियल शेती पण त्यामध्ये करू शकता. जसं स्ट्रॉबेरी झालं, स्ट्रॉबेरीचं प्लांट छोटं असतं, तुम्ही व्हर्टिकल farming केलं तर ज्या जागेवर तुमच्या 20 प्लांट स्ट्रॉबेरीचे लागतात तेवढ्या जागेत तुम्ही जवळपास 100 प्लांट सुद्धा लावू शकता. आणि असे जर मल्टिप्लाय केलं तर जवळपास 1000 झाडं तुम्ही एका टेरेसवर लावू शकता. पर प्लांट प्रोडक्शन जर आपण बघितलं कॅल्क्युलेशन तर प्रॉफिट हायड्रोपोनिक्स मध्ये कमी जागेत जास्त प्लांट केल्यामुळे आणि या जे प्लांट्स आपण जे लावतो त्यांची किंमत जास्त असते, त्यामुळे आपल्याला फायदेशीर पडतं.
एकंदरीत हायड्रोपोनिक्स शेती सामान्य माणूस करू शकतो का?
हा, जर ज्यांच्याकडे थोडी इन्व्हेस्टमेंट असेल, बजेट असेल तर त्यांनी हायड्रोपोनिक्स नक्की करावं. पण याच्या मार्केटिंग खूप महत्वाची आहे, कारण की होलसेलला जर आपण विकलं तर इतकं प्रॉफिटेबल नाही आहे. 80 ते 100 रुपये रेट असतो होलसेलला. पण जर तुम्ही रिटेलला विकलं तर 200-250 आणि जर सबस्क्रिप्शन मॉडेलमध्ये सेल केलं छोट्या छोट्या फॉर्ममध्ये 100-100 ग्राम मल्टिपल वेजेस तर तुम्हाला 500 ते 600 रुपये किलो भाजीपाला विकता येऊ शकतो. इतकं हायड्रोपोनिक्सची डिमांड आहे आणि मार्केट आहे. फक्त तुम्ही त्याचं मार्केटिंग स्वतः करणं गरजेचं आहे. जनरली शेतीमध्ये शेतकरी स्वतः पिकवतो पण तो विकत नाही, त्यामुळे त्याला तितका फायदा होत नाही. हायड्रोपोनिक्स मध्ये तुम्ही स्वतः पिकवा आणि स्वतः विकण्यापेक्षा स्वतः मार्केटिंग करा. विकणारे दुसरेही असू शकतात किंवा स्वतःही विकू शकतात, तर तुम्हाला जास्त नफा मिळेल. सो भविष्यात आपण बघू शकतो की हायड्रोपोनिक्सची डिमांड वाढते. लास्ट 4 ते 5 वर्षापासून सर्वांना हायड्रोपोनिक्सची माहिती झाली आहे, त्या अगोदर नव्हती. तर हायड्रोपोनिक्सला भविष्य आहे आणि तुम्ही चांगल्या प्रकारे शेती करू शकता.
मी सुंदर माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.